सप्तशृंगी देवीची मूर्ती स्वयंभू असून ती साधारण 8 फूट उंच आहे. देवीला 18 हात आहेत आणि प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्रे आहेत. असे मानले जाते की महिषासूर राक्षसाचा वध करण्यासाठी सर्व देवांनी आपली शक्ती देवीला अर्पण केली होती. भगवान शंकरांनी त्रिशूळ दिला, भगवान विष्णूंनी चक्र दिले, वरुणाने शंख दिला, अग्नीने शक्ती दिली. अशा प्रकारे 18 देवांच्या शस्त्रांनी सज्ज होऊन देवीने धर्माचे रक्षण केले. पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाच्या राक्षसाने देवांना त्रास दिला होता. तेव्हा देवीने याच सप्तशृंग गडावर निवास करून महिषासुराशी युद्ध केले आणि त्याचा वध केला. गडावर आजही अशा खुणा आहेत ज्या महिषासुराच्या वधाची साक्ष देतात. महाराष्ट्रातील शक्तिपीठांमध्ये सप्तशृंगी देवीचे स्थान अनन्यसाधारण आहे. 1. तुळजापूरची तुळजाभवानी, पूर्णपीठ. 2. कोल्हापूरची महालक्ष्मी, पूर्णपीठ. 3. माहूरची रेणुका माता, पूर्णपीठ. 4. वणीची सप्तशृंगी देवी, अर्धे पीठ, परंतु काही ठिकाणी याला पूर्णपीठही मानले जाते. 7. शिखरे. हा गड 7 उंच शिखरांनी वेढलेला आहे, म्हणून याला सप्तशृंग, 7 शिखरे म्हणतात. मित्रांनो, जर तुम्हाला 18 भुजांच्या सप्तशृंगी मातेचा हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर नक्की करा. अशाच नवनवीन भक्तिमय माहितीसाठी आणि धार्मिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय सप्तशृंगी आई लिहायला विसरू नका. धन्यवाद.